आणि पुढची बातमी पंढरपूरमधून आहे. पंढरपूरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. भोसले चौकामध्ये भव्य किल्ल्याची प्रतिकृती देखील उभारण्यात आली. किल्ल्याच्या प्रतिकृतीनं शहराचं लक्ष वेधून घेतलंय. पंढरपूर शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. भोसले चौक या ठिकाणी भव्य किल्ल्याची प्रतिकृती साकारण्यात आली. किल्ल्याच्या प्रतिकृतीनं अवघ्या शहराचं लक्ष वेधून घेतलंय.
2000 सालापासून आम्ही ही संभाजी महाराज जयंती साजरी करतोय. यंदा हे आमचं 25वं वर्ष आहे. गेली 25 वर्ष अनेक उपक्रमांना असे समृद्ध जयंती पंढरपुरात मोठ्या प्रमाणात आमचं मंडळ साजरं करतंय. शिवभक्त प्रतिष्ठान आयोजित पुण्यश्लोक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती जन्मोत्सव सोहळा यांच्या वतीनं ही संभाजी महाराजांची 14वीची जयंती आम्ही साजरी करत असताना आम्हाला अत्यंत आनंद होतोय. पुण्यश्लोक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान, त्यांच्यासारखा राजा या भूतलावर होणे नाही.